मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण अ, येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात आज आलेल्या वादळी पावसामुळं कांदा व्यापाऱ्याचे शेड जमीनदोस्त होऊन लाखो रुपयांचा कांदा भिजला आहे. तसेच शेडचे देखील प्रचंड नुकसान झाल्याची बातमी आपल्या एस के नाईनवर आपण आता पाहत आहोत. दिनांक पंधरा मे बुधवार रोजी वादळी पावसामुळं बाभुळगाव परिसरातील कांदा व्यापारी लक्ष्मण रतन सोनवणे व सारीबाई अन्सारी यांच्या मालकीचे कांदा शेड संपूर्ण कोसळून लाखोंचे नुकसान झाले आहे. यात पाचशे ते सहाशे क्विंटल कांदा भिजून खराब झाला असून सरकारने आता नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. दरम्यान आपण आता पाहू शकतो कशा प्रकारे हे शेड जमीनदोस्त झालं आहे. तसेच येवला तालुक्यात अनेक ठिकाणी घरांचे पत्रे व झाड उमदळून पडल्याची माहिती एस के नाईन येवला न्यूजवर मिळाली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती येवला मार्केटमधून घेतलेला माल आमच्या शेडखाली भिजला गेला. अचानक झालेल्या पावसामुळे आमचं शेड पडलं गेलं. लाखो रुपयाची आमची नुकसान झाली. कमीत कमी पाचशे ते सहाशे क्विंटलच्या आसपास आमचा माल आहे तो एकदम भिजला गेला. आमची शासनाला विनंती आहे की आम्हाला याची काहीतरी थोडीफार नुकसान भरपाई किंवा आमच्या का काहीतरी विचार करावा. आम्ही मार्केट से शेअर्स किंवा मार्केटमधून घेतलेला हा माल आहे, आमची लाखो रुपयाची नुकसान झाली आहे.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.